हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत साबुदाणा खिचडी. तर त्यासाठी मी दोन तास अगोदर साबुदाणा भिजू घालून ठेवला होता. बघा आपला छानसे फु फुगलं आहे आता साबुदाणा.
Artlist dot I O.
आपण आता कूट करून घेणार आहोत. तर आता कूट करायसाठी मी शेंगदाणे टाकलेले आहेत भाजायला. हे माझे भाजून झालेले शेंगदाणे. आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर आपलं कूट तयार आहे.
Music licensing reimagined.
तर इथं मी दोन बटाटे घेतलेले आहेत आणि नऊ दहा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इकडं तेल तापायला ठेवलेलं आहे. मी तूप घेतलेलं आहे खिचडीसाठी. तर मी हे अशा प्रकारे कापून घेतलेले, छोटे छोटे पातळ पातळ घ्यायचे, कापून घ्यायचे आपल्याला आणि तुपामध्ये तळून घेऊया आपण. बघा मी तुपामध्ये टाकून घेतलेले. तुम्हाला शेंगदाण्याचं तेल टाकायचं असेल तर शेंगदाण्याचं तेल पण टाकू शकता. आता एक एक चमचा मीठ टाकायचं.
Artlist dot I O.
पाच मिनटं त्याला थोडं परतून घेऊया आपण त्याला बारीक गॅसवर. तर मी मिरची ही बारीक करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलेले आहे. तुम्हाला कापून टाकायचं असलं तर तुम्ही कापून पण टाकू शकतात आणि त्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तिखट नाही का कमी जास्त. आम्हाला कसं तिखट जास्त लागतं ना, तर आम्ही जास्त घेतलेले आहेत म्हणून.
Music licensing reimagined.
आता मी बारीक करून घेणार आहे. तर आपला बटाटा इकडे झालेला आहे. तूप ते थोडंसं शिजवायचं त्याला नॉर्मल. तर मी हे बटाटा प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण टाकणार आहोत मिरची. तर मी आता मिरची टाकली, मिरची परतून घेऊया आपण एक.
Artlist dot I O.
तर मी याच्यामध्ये बटाटा टाकून घेतलेला आहे. आता मिक्स करायचं मिरची बरोबर. आणि इकडं मी शेंगदाण्याचं कूट टाकले. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं साबुदाण्याला, पूर्ण मिक्स करून घ्यायचं. तर मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे साबुदाण्यामध्ये. हे सगळं कूट मिक्स केले.
Music licensing reimagined.
तुमचं जेवढं साबुदाणा असेल तेवढं तुम्ही कूट घाला. आमचं कसं जास्त आहे ना, आमच्या साबुदाण्याची खिचडी म्हणलं तर सगळ्यांनाच आवडते, म्हणून मी जास्त टाकत असते. त्यानुसार तुम्ही हे करा. तर मी कढाईमध्ये टाकून घेतलं आहे साबुदाणा. आता हे सगळं आपल्याला बटाटा मिरची सगळं मिक्स करून घेणार आहोत. सगळं मिक्स करायचं. तर चवीनुसार मीठ टाकायचं,
Artlist dot I O.
सगळं मिक्स करून घेऊया. पाच दहा मिनटं झाकून ठेवूया आपण याच्यावर. तर मी हे असं पाच मिनटं असं झाकून ठेवलेलं आहे, बारीक गॅसवर ठेवायचं.
Music licensing reimagined.
तर मी झाकण काढून घेतलेलं आहे. परत आपण हे मिक्स करून घेऊ.
बघा किती सॉफ्ट झालेली आहे,
Artlist I O.
एकदम सॉफ्ट झाली. पाच मिनटं अजून मी ठेवणार आहे झाकून याला. तर आपली खिचडी तयार आहे. याला आपण दहीबरोबर पण खाऊ शकतो. बाय.
Music license.